नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मोहरम सणानिमित्त खानापूर शहरात पारंपरिक सोंगे सादर. राया नानांच्या अनुपस्थितीने भावनिक वातावरण, पोलीस यंत्रणेची कडक सुरक्षा व्यवस्था. खानापूर शहरात आज मोहरमच्या निमित्तानं शहरातील संस्कृती, श्रद्धा आणि एकात्मतेचं प्रतीक असलेल्या पारंपरिक सोंगांची मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडली. आज दुपारपासून शहराच्या मुख्य रस्त्यांवर विविध रंगी वेशभूषेतील तरुणांची उपस्थिती जाणवत होती. विविध सामाजिक मंडळांच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या सोंगांनी मोहरम सणाचा धार्मिक व सांस्कृतिक रंग अधिक गडद केला. मोहरम सणात खानापूरमध्ये गेली अनेक दशके पारंपरिक सोंगे सादर केली जात आहेत. यामध्ये कडकलक्ष्मी, राक्षस, महाकाली, भूताखेत इत्यादींच्या सोंगांचा समावेश असतो. तरुण वर्ग या सोंगांमध्ये आवडीनं सहभाग घेत असतात. या वर्षीही बऱ्याच तरुणांनी सोंगांमध्ये सहभाग नोंदवून मिरवणुकीला आकर्षक स्वरूप दिलं. अनेकांनी रंगीत मेकअप, नृत्याविष्कार आणि ढोल ताशांच्या तालावर सोंग सादर करत उपस्थितांची मने जिंकली. मात्र यंदाच्या सोंगांमध्ये रायसिंग उर्फ राया नानांची अनुपस्थिती ही सर्वांची उणीव ठरली. राया नाना हे खानापूरच्या मोहरम सोंगांची जिवंत ओळख होते. त्यांनी साकारलेले कडक लक्ष्मीचे सोंग हे मोहरम सणाचं प्रमुख आकर्षण मानले जात होते. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. त्यांच्या सोंगांचं प्रचंड अनुकरण होत असे आणि दरवर्षी हजारो नागरिक हे सोंग पाहण्यासाठी रस्त्यावर गर्दी करत. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे यंदाच्या मोहरम सोंगांमध्ये एक वेगळेच शांत, भावूक वातावरण पाहायला मिळाले. अनेकांनी राया नानांचं सोंग नसल्यामुळे सणात काहीतरी कमी वाटते अशा भावना व्यक्त केल्या. गावातील मंडळांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत सोंगादरम्यान त्यांचा उल्लेख करत उपस्थितांचे डोळे पाणावले. खानापुरात मोहरमनिमित्त पारंपरिक सोंगांची रंगत, राया नानांची आठवण सर्वांना चटके देऊन गेली. यंदा सोंगांच्या या मिरवणुकीत एक मोठी उणीव प्रकर्षानं जाणवली. राया नानांच्या रायसिंग मंडले यांच्या आकस्मिक निधनामुळे खानापूरच्या मोहरम सोंगांमध्ये त्यांच्या कडक लक्ष्मीच्या सोंगांची अनुपस्थिती सर्वांना चटके देऊन गेली. कडक लक्ष्मीच्या सोंगातील ताकद हे या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरत असे. अनेक नागरिकांनी यंदा त्यांच्या आठवणीनं डोळे पाणावले. राया नाना आज आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी कायम आपल्या मनात जिवंत राहतील, असे भावनिक उद्गार काही युवकांनी व्यक्त केले.
या सोंगांच्या मिरवणुकीदरम्यान शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्यासह संपूर्ण पोलीस यंत्रणा तैनात होती. दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना व वर्सेस सेक्युरिटी फोर्सचे अध्यक्ष विशाल शिंदे हे देखील त्यांच्या गार्ड पथकासह सुरक्षेच्या दृष्टीनं कार्यरत होते.